हॅलो फ्रेंड, आज आपल्याला अगदी झटपट असे साबुदाणे बनवायचे आहेत आणि आपल्याकडे जेव्हा बटाटा देखील नसेल आणि हिरवी मिरची देखील नसेल, परंतु अगदी टेस्टी आणि दाणेदार साबुदाणे कसे बनवायचे ते आपल्याला पाहायचं आहे. येथे एक तास आधी साबुदाणे भिजवून घेतले आहेत, कमी पाणी टाकलेलं आहे आणि मस्त ते पाणी एक तासात पूर्णपणे जिरून गेलेलं आहे. साबुदाण्यांमध्ये एक वाटी शेंगदाणे मिक्सरमधून काढून घेतले. गॅसवरती कढई ठेवली, तेल टाकलं, त्याच्यात साबुदाणे टाकून द्यायचे आणि या साबुदाण्यांमध्ये आता इथं मिक्सरमध्ये शेंगदाण्याचा कूट केला तो टाकून द्यायचा. कूट थोडा जाडसर राहू द्यायचा. बघा आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची. येथे चटणी टाकायची आपल्या हिशोबानुसार आणि आता याला मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार आणि याला पण मिक्स करून घ्यायचं. मी इथं थोडी झूम करून दाखवली तुम्हाला, काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे रंग येण्यासाठी. आता याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपल्याकडे आहे का दुसरं साहित्य कोणतं, फक्त चटणी आणि मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि साबुदाणे आणि तेल. फक्त 4 ते 5 वस्तूंमध्ये अगदी टेस्टी आणि उपवासाच्या फराळासाठी तयार होणारे साबुदाणे आपले तयार होतील आणि तेही कमीत कमी वेळात. आणि एखाद्या वेळेस होतं बरं का असं, एक पण साहित्य उपलब्ध नसतं, जसे काही बटाटे, हिरवी मिरची, अजून आपण मस्तपैकी काजू वगैरे टाकू शकतो, परंतु ते काहीच उपलब्ध नसतं, तेव्हा अशा प्रकारे तुम्ही झटपटीत साबुदाणे तयार करू शकता. बघा किती मस्त आले साबुदाणे आणि एक तास आधीच पाण्यात भिजवत ठेवलेले होते. नंतर आपण अर्धा इंच पाणी टाकायचं साबुदाण्यांच्या वरती, अर्धा इंच पाणी राहील म्हणजे अर्धा पेरू इतकं पाणी राहू द्यायचं. एक तासात ते साबुदाणे पूर्ण पाणी शोषून घेतात आणि असे साबुदाणे तुमचे कमी वेळात कमी साहित्यात तयार होतील. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता आणि मस्तपैकी एन्जॉय करू शकतात हे साबुदाणे. बघा अशा प्रकारे आपण कमी साहित्यामध्ये मस्तपैकी टेस्टी असे साबुदाणे तयार केलेले आहेत. आणि आता त्याच्यावरती मस्त लिंबू पिळून घ्यायचा आणि असे साबुदाणे खायचे, एन्जॉय करायचा. खा प्या स्वस्थ रहा.